हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे बुधवार आणि बुधवारचं माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर बुधवारी आमच्या ह्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे दर बुधवारी निवांत असतं, पण ह्या बुधवारी अजिबात निवांत नाही. आज रोजच्यापेक्षा उलटं लवकर उठले, कारण आज बुधवारची सुट्टी जरी असली तरी त्यांना आज जायचं होतं, कारण बुधवारी त्यांना पगारी वगैरे लोकांच्या कराव्या लागतात. आता जरा जास्तीच्या पगारी आहेत ह्यावेळेस, त्याच्यामुळे त्यांना लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे मग मला पण लवकर उठावं लागलं. नाहीतर दर बुधवारी सुट्टीचा दिवस फक्त नावाला आहे, अजिबात सुट्टी वगैरे नसते, दुपारपर्यंत त्यांना त्याच्यातच जातो. तर असो आमच्याकडे आणि आज बुधवारचा बाजारसुद्धा असतो, म्हणजे इथल्या आजूबाजूच्या गाव म्हणजे खेडेगाव आहेत त्या सर्वांसाठी आजचा बाजार असतो. खेडेगावातली लोकं आठवडी बाजार असतो आणि सगळे बाजारला येतात, तर असं असतं. म्हणून हे इकडच्या भागामध्ये बुधवारी सुट्टी असते, का तर बुधवारी बाजार असतो म्हणून. तर असं इकडं चालू आहे माझी सकाळची गॅसची पूजा. तर आज सूर्यदेवसुद्धा आणखीन उगवलेले नाहीत. आज सकाळी जरा जास्त लवकर उठल्यामुळे सगळी कामं पटापटा आवरली. बाहेरचं सडा वगैरे मारून रांगोळी वगैरे घालायची आहे, सडा वगैरे मारलं, पुसून घेतलं व्यवस्थित सगळं. त्यानंतर आंघोळ केली आणि त्यानंतर आता चालू आहे माझी गॅसची पूजा. सूर्यनारायण उगवलेला नाही, पावसामुळे थोडंसं लेट उगवतो, उगवलेला नाही, पण तरीसुद्धा पूजा वगैरे करून घेतली.
आज सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे नाही, पण काहीतरी नाश्त्याला करून त्यांना पाठवून द्यायचं आणि त्यानंतर मग सगळं काम वगैरे झालं, देवपूजा झाली, फरशा वगैरे पुसून झाल्यानंतर मग नि निवांत स्वयंपाक वगैरे करत असते. बुधवारचं असं असतं, बुधवारी सकाळी काही जेवायची वगैरे एवढी घाई नसते. तर बुधवारी नाश्ता करून गेलं की दुपारी येतात मग साडेबारापर्यंत ते लोकांच्या पगारी वगैरे करून. तर इकडे छान अशी मस्त तुळशीची पूजा करून घेते आणि रांगोळी वगैरे घालते. तर असं होतं, सकाळी सकाळी इकडे चहा ठेवला की माझी ही दोन कामं होऊन जातात. मी देवपूजेची वाट बघत बसत नाही तुळशीची पूजा करण्यासाठी, कारण देवपूजेला खूप वेळ जातो. माझी देवपूजा ही निवांत असते, म्हणजे निवांत असते म्हणजे खूप वेळ जातो, कारण मला देवपूजा करायला एक तास तरी आरामात जातो. त्याच्यामुळे तुळशीची पूजा मी लवकर करून घेत असते, कारण देवपूजेला जर उशीर झाला तर तुळशीला पाणी घालण्यासाठी खूप उशीर होतो. त्याच्यामुळे सकाळी लवकर लवकर प्रसन्न वातावरणात सकाळी सकाळी तुळशीची पूजा केली की दिवस खूप छान जातो बघा, आणि इतकं पॉझिटिव्ह वाटतं तुळशीची पूजा करून झाल्यानंतर. त्याच्यामुळे सकाळी चहा ठेवला की लगेच मी तुळशीची पूजा आणि दारामध्ये रांगोळी ह्या दोन्ही गोष्टी करून घेत असते. तर आज छान अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर ह्या रांगोळी खूप छान वाटतात दिसायलाही सुंदर आणि खूप कमी वेळात होणाऱ्या रांगोळ्या आहेत. तर अशा छोट्या मोठ्या रांगोळ्या काढायला खूप छान वाटतं दारामध्ये. आणि आता कसं आज थोडीशी हवा कमी आहे, त्याच्यामुळे एवढी मोठी रांगोळी काढली तरी राहिलेली आहे. नाहीतर रोज काय झालेलं आहे, इतकं वारं सुटलेलं आहे ह्या दोन चार दिवसामध्ये. वारं खूप येतं सकाळी सकाळी, सकाळी म्हणजे दिवसभरच वारं राहतं, त्याच्यामुळे कुठलीही रांगोळी काढा अजिबात रांगोळी काढताच येत नव्हती. तर आज एवढी हवा कमी होती, त्याच्यामुळे रांगोळी पटकन काढून घेतली आणि छान मस्त अशी सुंदर अशी रांगोळी काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती पांढऱ्या शुभ्र रांगोळीवरती हळदी कुंकू इतकं उठवून दिसतं. आणि कधीही रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, रांगोळी ही सौभाग्यवती आहे त्याच्यामुळे तिच्यावरती हळदी कुंकू टाकायचं. तर बघू शकता इकडे छान अशी छोटीशी चुटकन आणि पटकन होणारी माझी छान सुंदर रांगोळी बनवून तयार झालेली आहे. आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकल्यानंतर नमस्कार करून करून घेते. नमस्काराची सवय लागलेली आहे. कसं असतं, आपल्या हाताला ज्या सवयीची म्हणजे आपल्या हाताला वळण लागलेलं असतं त्याबरोबर होतातच. कारण बघा आता रांगोळी काढली तरी नमस्कार हा केला जातो, आपोआपच रोजच्या रोज सवय लागलेली आहे. तुळशी पुढं काढलेली असो किंवा तुळशीची पूजा असो, सारखं नमस्कार करायची सवय लागलेली असल्यामुळे ते आपोआपच हात जोडले जातात आणि रांगोळीची सुद्धा रोजची अशी पूजा होते. आणि खरं तर माझ्याकडे अगरबत्ती जरी असेल ना त्यावेळेस उंबऱ्याची पूजा करताना, तर मी रांगोळीवरती सुद्धा अगरबत्ती ओवाळते. रांगोळी ही खरंच सौभाग्यवती आहे आणि तिचीसुद्धा रोज अशी पूजा होणं आपल्या हातनं हे खरंच आपलं हे आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवल्या पाहिजे. रांगोळी आपल्या दारामध्ये रोजच्या रोज नित्यनियमाने असली पाहिजे. त्याच्यावरती रोज नित्यनियमाने रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू झालं प टाकलं पाहिजे. तर असो, इकडे करायला घेतलेला आहे नाश्ता. चहा गॅसवरतीच आहे, आणखीन चहा कोणीही घेतला नाही, फक्त करून ठेवला. मला सकाळी ह्यांची आंघोळ झाली की पहिले ह्यांचं नाश्त्याचं बघावं लागतं. ते चहा जास्त घेत नाहीत, घेतला तर एक दोन घोट घेतात, नाहीतर घेत नाहीत. त्याच्यामुळे चहा गॅसवरती तसाच ठेवला. समर्थ काय आणखीन उठला नव्हता, त्याच्यामुळे चहा करूनही कोणी घेतला नाही. मग म्हटलं चला अगोदर नाश्त्याची तयारी करून घेऊया. नाश्त्याला करणार आहे उपीट. ते म्हटले आज उपीट कर. पोहे वगैरे काय होतं, पोह्याने दुपारी जेवण जात नाही, भूक लागत नाही, गच्च गच्च फो पोट राहतं, त्याच्यामुळे आज उपीट केलेलं आहे. व्हाईट कलरचं उपीट खूप खायला छान लागतं, पिवळं अजिबात आवडत नाही. म्हणजे हळद टाकलेलं उपमा मला अजिबात आवडत नाही. आमच्याकडे सगळे व्हाईटच खातात आणि अशा पद्धतीने केलं होतं खूप छान लागतं. तुपामध्ये छान असा खरपूस रवा भाजून घेतलेला आहे. रवा छान मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत भाजला की उपीट खूप चवदार लागतं. तुपामध्ये किंवा कोणाला आवड असेल तर ते तेलामध्ये सुद्धा भाजू शकता, पण रवा शक्यतो तुपामध्ये भाजलेला छान लागतो. इकडे दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर मस्त अशी मोहरी तडतडू द्यायची. कढीपत्ता ताजा ताजा फ्रेश, आमच्या दारामध्ये छान असं मस्त झाड आहे, त्या झाडाचा कढीपत्ता. आणि खरंच कढीपत्त्याने एवढं छान चव येते. आता हिरवागार कढीपत्ता आणलेला आहे आणि आता कढीपत्ता पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळे कढीपत्ता खूप हिरवागार झालेला आहे. आणि देशी कढीपत्ता आहे. खरं तर देशी कढीपत्ता आरोग्यासाठी चांगला असतो आणि तो कढीपत्ता चवदारही लागतो. भाज्या म्हणा, उपीट, पोहे त्याच्याशिवाय इतके त्याच्या ते टाकल्यानंतर इतके छान लागतात की बस, त्याची चव आणखीन दुप्पट होते. तरी इथं मस्त असा हिरवा कढीपत्ता, त्याला बघतच राहावं वाटत होतं. इतका सकाळ सकाळ फ्रेश ताजा कढीपत्ता होता. रोज रोज तेच रुटीन, कंटाळा येतो आणि खरंच उन्हाळ्याचं खूप आळस आणि कंटाळा येतो. मला तरी सकाळी दहा साडेदहा वाजले की माझं सगळी एनर्जी जाते. देवपूजा करेपर्यंत मला खूप एनर्जी असते, त्यानंतर मग असं आळस आल्यासारखं होतं, काम वगैरे जास्त करू वाटत नाही. जास्त ऊन वाढत गेलं की असं होतं. आणि देवपूजा करेपर्यंत अंगामध्ये खूप पावर असते, ताकद असते. त्यानंतर मग नंतर बाकीची कामं असे ही होतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला माझं देवपूजेपर्यंतच नेहमीचं रुटीन शेअर करत असते. त्यानंतर मग मला खूप कंटाळा येतो आणि बाकीची कामं जे आहेत. आणि कसं होतं, माझं मेन पूजेचा चॅनल आहे. मी माझी देवपूजा, नित्य देवपूजा सकाळची कशी करते, माझं पूजेचं रुटीन कसं असतं हे मी तुमच्याशी शेअर करते. त्याच्यामुळे बाकीचं मी एवढं शेअर करत बसत नाही. आणि कसं आहे, आपण सकाळपासून दुपारपर्यंत काय काय करतो हे जर दाखवायचं म्हणलं तर व्हिडिओ खूप सारा मोठा होतो, त्याच्यामुळे एवढं दाखवत बसत नाही मी. माझी मेन मेन जे आहे माझं पूजेचं तर ते दाखवते. तर आज केलेलं होतं मस्त असं उपीट, म्हटलं चला रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. रेसिपी काय अगदी साधी सोपी सिंपल आहे. मस्त असं रवा भाजून घेतला, कांदा, मिरची, जिरे, मोहरीची फोडणी दिली आणि साधं सिंपल उपीट केलं. तसं काही रेसिपी शेअर करण्यासारखं काय नाही. तर इकडे चालू आहे माझी नित्य देवपूजा. आता सगळे देव जे आहेत ते धुवून आपल्या आपल्या जागेवरती ठेवलेले आहेत. दिवे प्रज्वलित करून घेतले. एक दिवा लावला होता पूजेच्या अगोदर, त्यानंतर आता देव सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि देवघरामध्ये ठेवलेले आहेत. आता फक्त गंध लावायचा राहिलेला आहे. तर असं होतं, देवपूजा कर देवपूजा करत असताना रोज नित्यनियमाने लक्षात ठेवायचं, एक तरी दिवा देवघरात चालू असला पाहिजे ज्यावेळेस आपण पूजा करतो. तर काय झालं होतं, इकडची पूजा अगोदर करून घेतली, परडीची वगैरे पूजा करून घेतली, कलशाची पूजा करून घेतली. त्यानंतर मग आपले देव जे आहे ते सगळे सगळ्या देवांना आंघोळ घातली. आता गंध लावायला चालू आहे. तर असं पूजा करून घेतली आणि त्यानंतर तो दिवा लावला होता. आणि इकडचा दिवा जो आहे तो सगळ्यात अगोदर प्रज्वलित केला होता पूजा करण्या अगोदर. काय होतं, आपल्या देवघरात नेहमी कधीही दिवा प्रज्वलित करूनच पूजा करावी. आणि पूजा करत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपल्या देवघरात देवघरातला जो दिवा असतो, म्हणजे दोन दिवे असो किंवा एक दिवा असो, त्याच्यामधली वात जी आहे ती मोठी असली पाहिजे आणि डबल वात असली पाहिजे. आणि ती वात जी आहे ती आज सकाळी लावली की दुसऱ्या दिवशीपर्यंत ती वात वापरायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी परत बदलायची पूजा करत असताना, संध्याकाळी नाही बदलली तरी चालेल. आणि दिवा कधीही आज सकाळी दिवा लावला की निम्म्या रात्रीपर्यंत तर दिवा गेला पाहिजे, असं त्याच्यामध्ये तेल भरपूर ओतून ठेवायचं. म्हणजे आज सकाळी दिवा लावला की संध्या प संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत काय काय जणाचं बघा कसं असतं, दिव्यामध्ये तेल थोडंसं टाकलं जातं, त्याच्यामुळे दुपारीच दिवा वगैरे लावलेला हे होतो. आणि त्यानंतर तोच दिवा जो आहे तो परत आपण संध्याकाळी त्याच्यात तेल ओतून हे करतो. तर अशी मान्यता आहे. आता मला सांग मला जी गोष्ट माहीत आहे ती तुम्हाला मी सांगते. कधीही आपल्या देवघरातला दिवा त्याच्यामध्ये तेल भरपूर ओतायचं, जेणेकरून म्हणजे फुल भरून तेल ओतायचं, म्हणजे संध्याकाळी फक्त तेलच ओतावं लागेल असं ठेवायचं. वातसुद्धा मोठी असावी, डबल वात ठेवायची, त्याच्यामुळे दिवा शांत जळतो. सिंगल वात कधीही लावायची नसते. डबल वात लावली की दिवा शांत जळतो, तेलही जास्त आटत नाही. आणि तो दिवा एकदा भरून ओतला की संध्याकाळी फक्त त्याच्यामध्ये तेलच ओतायची गरज लागते, दिवा प्रज्वलित करायची गरज लागत नाही. मग नंतर निम्या रात्री कधीही तो शांत होतो निम्या रात्रीपर्यंत, म्हणजे सकाळी एकदा आज पूजा केल्यावर दिवा लावला की तो निम्या रात्रीपर्यंत गेला पाहिजे, अशा पद्धतीनं तेल ओतायचं त्याच्यामध्ये. आणि मग सकाळी आपल्याला ज्यावेळेस आपण नित्य देवपूजा करू तर त्यावेळेस आपण तो दिवा स्वच्छ करून, म्हणजे जो आपला दिवा आहे तो स्वच्छ करून म्हणजे घासून त्याच्यामध्ये दुसरी नवीन वात टाकायची, तीसुद्धा वात डबलच असली पाहिजे. रोज असं करायचं, रोज सकाळी वात बदलायचे, जेणेकरून वात मोठी करायची, डबल करायची, म्हणजे तेल आटत नाही आणि डबल वातच देवघरामध्ये लावली लावायची असते. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आता करून घेते मी आरती. तर आरती आज गणपतीचीच आरती केली. तसंही आज बुधवार आहे, त्याच्यामुळे कुठल्याही देवांची दुसरी आरती घेतली नाही, फक्त गणपती बाप्पाची आरती घेतली. आणि रोजच्या रोज मी वारानुसार आरती घेत असते. मंगळवारी शुक्रवारी देवीची आरती असते, तर असं असतं. आणि रोज गणपतीची आरती, गुरुवारी स्वामींची आरती असं असतं. तर इकडे छान अशी मस्त आरती करून घेतली आणि आरती झाली की घरामध्ये सगळीकडे जे आहे ते आपल्या कापराची धुरी देत असते, ते जेणेकरून घरामध्ये कुठंही आपल्या घरामध्ये वाईट नकारात्मक शक्ती असेल तर ती दूर होते. कापराच्या धुरीचं इतकं महत्त्व आहे आणि औषधीसुद्धा गुणधर्म आहेत कापराचे, म्हणून घरामध्ये घरात कोण असेल तर त्यांनासुद्धा आरती द्यायची. म्हणजे ज्यावेळेस आपण आरती केल्यानंतर कापराची धुरी जी आहे ती सगळ्यांनी घ्यायची आणि त्यानंतर आपल्या सर्वत्र घरामध्ये जेवढ्या रूम आहेत तेवढ्या सगळ्या रूममध्ये फिरवायची. तर असं केल्याने आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती असेल तर ती नष्ट होते.
आणि वातीचंसुद्धा तेवढं लक्षात ठेवायचं की विझलेली वात परत प्रज्वलित करायची नाही, त्याच्यामध्ये नवीन वात टाकूनच आपला दिवा प्रज्वलित करायचा असतो. नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची पूजा करत असताना.
इकडे पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली. आता घरामध्ये खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. तर पूजा आणि आरती झाली की घरामध्ये खूप छान वाटतं बघा. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेदहा, सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. आणि बघू शकताय माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. आज सकाळी लवकर उठले होते, त्याच्यामुळे बाकीची सगळी कामं पटापटा झाली. आता फक्त स्वयंपाक राहिलेला आहे आणि एवढं वारं सुटलेलं आहे, कपडे टाकलेले सुद्धा राहतात का नाही, पण हवेने आणि उन्हाने कपडे एका तासात वाळतात, त्याच्यामुळे दिवसभर कपडे वाळवायची गरज नाही लागत. दहा साडेदहाला जरी कपडे धुतली तरी कपडे अकरा साडे अकरापर्यंत वाळतात चांगले आणि घरामध्ये लगेच घेऊन येत असते. तर इकडे समर्थ थांबलेला होता, त्याच्यामुळे त्याने काय केलं, मी कपडे वाळू घालत होते तर ते त्यानं मोबाईलमध्ये हे केलं, व्हिडिओ केला.